शेतकरी बंधून मी संभाजी पाटील बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेड करून आपल्यासाठी दरवेळेला वेगवेगळी वेग शेती अवजारे घेऊन येत असतो आता नुकताच काही दिवसावरती मुरघास म्हणजे चाफ कटर करण्याचा सीझन चालू होत आहे वेगवेगळ्या वेग वेग वे पिकांची चारा कटिंग करण्यासाठीची मशीन आम्ही आमच्या दालनामध्ये आज घेऊन येत आलोय त्याच्यामध्ये महावीर चाफ कटर ही एक सर्वात मोठी कंपनी नावाजलेली आहे त्या मशीनचे वेगवेगळे मॉडेल आम्ही या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवत चला तर आपण याची सविस्तर माहिती घेऊया आपल्याकडं सुरुवात या मॉडेलपासून करूया हे जे मॉडेल आहे हे महावीर चाप कटर मॉडेल आहे याच्यामध्ये पंचवीस एच पीपासून कोणताही ट्रॅक्टर या या मशीनला जोडला जातो या मशीनचं एका तासाला साधारणत ता पाच ते सहा टनापर्यंत याची कटिंग कॅपॅसिटी आहे याच्यामध्ये तुम्ही ऊस मका कडवळ नेपियर यासारखी तुम्ही याच्यामध्ये पिकांची चाराकुटी करू शकता ही मशीन शासन मान्य आहे शासनाच्या सबसिडीमध्ये तुम्ही याला पन्नास टक्के सबसिडी घेऊ शकता या मशीनची आज रोजी जी किंमत आहे ती एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे याचा बूम जो आहे तो बूम जमिनीपासून साधारणतः साडेनऊ फूट आहे याचं मागची जी, जी सुपडी आहे ज्याच्यामध्ये आपण माल टाकतो ती सुपडी जी आहे ती सुपडी साधारणतः साडेचार फुटाची आहे आणि आपण याला साधारणतः पी टी गिअरबॉक्सच्या साह्याने आपण मशीनची साईज कुट्टी करत असतो जी कुट्टी आपण ऊस मकान नेपेर या पद्धतीनं एक दोन आणि तीन या याच्यावरती तुम्ही साईज कुट्टी करू शकताय जेव्हा घास अडकला जातो तेव्हा ते त्याच्यापणे या गिअरबॉक्सला इथे रिव्हर्स गिअर दिलेला आहे हा रिव्हर्स गिअर फक्त पुढे दाबला नंतर तुमची जी कुट्टी आहे ती मागे येते आणि हा असा परत चारा तुमचा आतमध्ये जातो अशी महावीरचं पहिलं मॉडेल आहे चला आपण दुसरं मॉडेल याचं बघूया हे जे मॉडेल आहे मिनी हे मिनी ट्रॅक्टरसाठी या कंपनी तयार केलेलं आहे याची जी सुकान आहे हे सुकान थोडंसं लहान येतं ट्रॅक्टरच्या प्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला एका तासाला साडेचार ते पाच टनाची कॅपॅसिटी करता येते पंचवीस एच पी पासून कुठलंही ट्रॅक्टर वीस ते पंचवीस एच पी पासून कोणत्याही ट्रॅक्टर याला तुम्ही जोडू शकताय जमिनीपासून साधारणतः साडे सहा ते साडेआठ फुटापर्यंत याचं कटिंग तुम्ही टाकू शकताय सेम याच्यामध्ये पोझिशन असे आहे ही मागची जी सुपडे आहे ती तुम्हाला साधारणतः साडेपाच फुटापर्यंत जाते आणि काही मशीनमध्ये ही जी सुपडी आहे ही छोटी येते आणि याच्यामध्ये सुद्धा रिव्हर्स फॉरवर्डची व्यवस्था आहे की जेणेकरून तुम्ही थोडं रिव्हर्स फॉर तापलं त्याच्यानंतर तुम्ही याचा घात जो आहे तो मागे घेऊ शकता याच्यामध्ये पण कटिंग तुम्हाला दोन साईजमध्ये कटिंग ठेवलेलं आहे तर तुम्ही लहान आणि मोठी याच्यामध्ये कटिंग करू शकताय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये अजून एक मिनी मॉडेल आलेलं आहे की जे आपल्या आपला एकदम छोटा ट्रॅक्टर आहे पंधरा एच पीचा ट्रॅक्टर आहे तर पंधरा एच पीच्या ट्रॅक्टरसाठी आपण ते वापरू शकतो एकदम छोटं मॉडेल आहे या छोट्या मॉडेलमध्ये तुम्ही हे जे आहे हे तुम्ही घरगुती याच्यासाठी वापरू शकताय साधारणतः दीड टनापर्यंत दोन टनापर्यंत याची कॅपॅसिटी आहे ही मशीनसुद्धा काही लोक स्वतःच्या घरगुती वापरासाठी ही मशीन वापरू शकतात पाच पन्नास ज्यांचे जनावर आहे त्याच्यासाठी पण ही कुट्टी कंपनीनं काढलेली आहे याच्यामध्ये टायर आले आहेत काही मशीन तुम्हाला दाखवतो मी याच्यामध्ये विदाऊट टायर पण मशीन येतात तर अशा पद्धतीची मशीन आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या गोठ्यावरती किंवा थ्री पॉईंट लिंकेजच्या साहाय्याने याला सुद्धा तुम्हाला ट्रॅक्टर जोडता येतो आपण तिथे आता पट्ट्या जोडलेले नाही आहेत तर थ्री पॉईंट लिंकेजच्या साहाय्याने आपण याच्या पट्ट्या जोडू शकतो आणि ही सुद्धा मशीन तुम्हाला एका तासाला दोन टनापर्यंतची कुटी करू शकतो तर अशा पद्धतीने ही महावीर चाप कटरची मशीन दिवसेंदिवस लोकांच्या पसंतीस पडत आहे शासकीय अनुदानावरती ही मशीन तुमच्याकडे उपलब्ध होईल एखाद्या नवीन ब्रँडचा विचार करतोय निश्चितच तुम्ही महावीर ॲग्रो जयपूर यांची महावीर चाप कटर कुट्टी मशीन आमच्या दालनामध्ये खाली दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्ही कॉल करा किंवा प्रत्यक्षात आमच्या दालना लिहून व्हिजिट करू शकताय धन्यवाद